की बाबा आपल्याला बघाय आज लई माणसं आली, मग ती एकच नंबर करते. आता
आता मुंबईला न्यायचा अं, आहे का मुंबई वगैरे? लोक म्हणली डागा ही करा ती करा
नाही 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 ते आपल्या डोक्यात काय नसतं. कोण
मैदान, मग त्यावेळेस तुम्ही फोन उचलत नाही, कळलं मला.
फोन उचलत नाही म्हणजे एक बैल एक हजार फूट प- असला का नाही राजाला बैल पुरला का आपणच एक नंबर करणार, कोणी कितीही पळू दे.
तर अं, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. एम जी ज्वेलर्स म्हैसूर, बाबूशेठ माने घरनिकी. तर अं, त्या साईडला बघा, त्या साईडला जरा कॅमेरा दाखव त्या साईडला. आणि आज आनंदाचा दिवस आहे, आज तुम्ही आला, आज एक नंबर झाला, काय सांगचाल?
मागच्या वर्षी पण मैदानाला होती, एक नंबर झालता.
मग एक नंबर करायसाठी चालता काय?
होय होय, एक नंबर साठी झालत.
हम्म.
आता पुसे पुसेगावचं नियोजन चाललंय ते, हो म्हणून आलोय.
पुसेगावचं. हम्म. बरं, आता किती दिवस झाला आलाय तुम्ही?
झाले की इलेक्शनला आलतो, पंधरा वीस दिवस झाले.
हम्म. किती दिवस झाले तुमच्या नावा पोहोचू राजा?
झाले की दोन तीन वर्ष झाले.
काय सांगचाल राजाबद्दल?
राजानं आपलं नाव केले.
हम्म.
पैसे आज येतील उद्या जातील, पण नाव वाज मोठं असते या क्षेत्रात.
बरं, आता इथं बाबू शेठ आहेत, काय सांगचाल शेठ आजच्या विजयाविषयी काय सांगचाल?
नाही नाही, गाडी चांगली पळली आहे, त्यामुळे एक नंबर झालाय.
हम्म.
गाडी पळली तर दोन तीन महिन्यांना आपण मारच खाल्ला होता ना, आज गाडी पळली त्यामुळे एक नंबर केला.
हम्म. दोन मैदान फसल्यानंतर लोक म्हणतात बाबू शेठ कुठं आहे, काय काय विषय आहे?
आता काय म्हणजे द्या लागते बैल, आता तुम्ही मागे द्या ना, आता बैल द्या लागते असं सगळ्याला द्यायचं द्यायचं. आता म्हटलं पुसेगावपर्यंत आता कोणाला बैल देणार नाही, तर माझ्या मनात मी पैर करणार. मग त्यातला एक पायरा आज झाला, आता सात तारखेला एक, पंधरा आणि एकोणीस.
पण देवाच अं, का तुम्हाला देवाच का पळवाय ठरवलं?
देवा म्हणजे रान तसं आहे ना, ही ही रान कसं आहे, मातीचं रान आहे, ओराटीचं.
हम्म.
म्हटलं ही गाडी ते पळणार चांगली. आणि ती गाडी पळली आपली आणि त्या गाडीने एक नंबर करून दाखवलं.
नि- नियोजनात अं, राजाला जर पल्ला मोठा असला की पल्ला लांबडा असला तर शक्यतो राजा हरत नाही.
पल्ला मोठा असला का ही बैल आपल्याला चालत नाही. पल्ला मोठा असला का आपल्याला बैल कसा लागतो, लांबच्या पल्ल्यावर पळणार बैल. ही कसं आपलं आठशे नऊशे फुट आहे, त्यामुळे ही गाडी आपली एक नंबरच पळणार.
तर कमीत कमी आठशे फूट तर राजाला पल्ला पाहिजे.
आठशे फुटाला आपण माराच खाते, आठशेच्या पुढे पैसे साडेआठशे नऊशे हजार किती पण असो.
आजचा पल्ला किती होता?
आता असेल साडेआठशे नऊशे असेल.
साडेआठशे नऊशे.
होय, आणि उराटी आहे ना.
बर.
हम्म.
जर एक हजार फूट जर पल्ला असेल तर अं, राजाला अं, कुठलं कुठलं बैल चालतं?
एक हजार फूट प- असला का नाही राजाला बैल पुरला का आपणच एक नंबर करणार, कोणी कितीही पळू द्या, फक्त राजाला बैल पुरला पाहिजे. मग कितीही मागणं गाडी सुटू द्या. त्यातलं आपलं एक उदाहरण आहे माळशिरसचं मैदान, जुना हिंद केसरी, तिथं आपली गाडी सहा नंबरला पळत होती, पुढे एक छकड्याने निकाल घेतला, एक नंबर केला.
आज सुद्धा सेमीला जी स- गटाला चांगली गाडी पळाली, सेमीला लय टाकाटाकी झाली, पण ते अं, निकालाला कळतं का राजाला बाबा की तेवढ्यात ना त्यानं ओढून लावली गाडी?
नाही नाही नाही, गटाचा विषय कसं, गटाला कसं मापातच असते त्या गाड्या. सेमीला ती ड्रायव्हर नवीन लागला ना, ती त्यांच्या बैला त्यांना माहिती, आपल्या बैला त्यांना काहीच माहिती नाही. फायनलला सांगितलं तेव्हा आपली गाडी जरा जास्त पळली, सेमीला सांगितलं असतं म्हणजे गाडी अजून जरा फरकाने लागली असते.
काय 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 झालं नक्की सेमीला, काय झालं नक्की?
काय म्हणजे ती त्यांच्या दृष्टिकोनाने त्यांची गाडी हाणते ती, तसं त्यांनी गाडी हाणली, त्यामुळे आपल्या बैलाला काहीच कळना ना.
पण ती निकाल आल्यावर राजाने जरा थोडं ती राजा कसा निकाल आल्यावर तुम्हाला माहित आहे मग ती जरा जास्त पळतो, त्यामुळे ते आपल्याला सेमी पास झाला.
पण अं, तुम्ही म्हणताय की पुढच्या रानाला ड्रायव्हर हलवून राजा जातो, पण आज ड्रायव्हर नवीन होता तरी पण राजा ही झाला, म्हणजे राजाला कळतोय निकाल.
राजाला कळते निकाल. आता कसं आहे, आता त्याचा तर तो आता पाक सायदा झाला ना, त्याला कळायला काय झालं, आता झेंड्याला पण बघतोय निकाल त्याला कळतंय.
आज अं, दोन मैदानानंतर अपयशानंतर आज यश आलं, ती पण एक नंबर.
आज आनंद आलाय, सगळी पोर आली, नाराज सगळी होऊन जात होतो. आता वैभव शेठ जरा पायाला लागल्यामुळे ते अमित शेठ अं, राजाला सोडाय असते, दोन तीन मैदान होतं. आज त्यांनी पण मग त्यांना त्यांच्या पण मनाला लागलं होतं ना, आपण सोडायला आलोय गाडीत दोन तीन वेळा हे झालं. आज ती पण खुश आहे, तर आम्ही पण खुश आहे.
अं, ज्यावेळेस आता तुम्ही माळशिरस मध्ये अपयश आलं, राजाच्या चेहऱ्यावर अं, वेगळं टाकळ्या असते, आज आज वेगळी टाकळा आहे.
ते काय करते, मला सोडून मग ती कोणाला धरून देत नाही बैल.
हा.
आणि हरला हरला का बैल तिथे म्हणजे त्याच्या चेहऱ्यावरच कळतंय, त्याला कळतंय म्हणून की आपण हरलोय.
बर, अं, बैलाचं चुकतंय का नियोजन चुकतंय, काय होतंय?
नाही, बैलाचं काय चुकत नाही, आपलं चुकतंय ना. बैलाचं काय चुकणार आहे, तेव्हा आपण ज्याला घालेल त्या संगच पळणार आहे ना, त्याचं काय चुकणार आहे. आता उद्या त्या संघ येडा झोपला तर तो त्या संगच पळणार, ते आपल्या हातात आहे, त्याला काय करायचं. मी नियोजन केलं तर ते तो पळतोयच, त्याच्या शेजारचा पळला पाहिजे.
बर, आता एवढं म्हणजे राजा पळतोय, मग अं, अनेक लोक फोन असे पण करत असले की द्या मैदान, मग त्यावेळेस तुम्ही फोन उचलत नाही, कळलं मला.
फोन उचलत नाही म्हणजे एक बैल आहे आपल्याकडे, आपण द्याचा किती जाणार. असे महिन्यात किती वेळा बैल पळू शकतो, कटाकटी आपण पाच वेळा पळवी, चार चार दिवसानं पाच पाच दिवसानं म्हटलं. आता शंभर फोन आला तर शंभर जणांना बैल देऊ शकतो का?
आता, अं, मला वाटतं गेल्या वर्षी बसणं पाय, गेल्या वर्षी मला वाटतं दोन वर्षाचा जसा तो एक नंबर करतो तसा पाय तो धरतोय, पण आजपर्यंत त्याला आपण म्हणजे अं, अनेक अं, उपचार केलं आणि उपचार केलं पण ती पायवर धरतय, काय विषय आहे?
दोन वर्ष झालं कंटिन्यू. नाही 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 घरी धरतय, आड्यात धरत नाही.
नाही नाही अड्ड्यात इथं आणून बांधल्यावर धरतय पण पळताना धरत नाही.
धरतय, पळताना धरत नाही. म्हणजे काय विषय झाला त्याचा, की त्याला त्या पायाचं त्याला म्हणजे टॅक्ट माहित होऊन गेल्या. बैलाचं पाय जर चारच्या चार जर टेकलं तर आपण दोन महिने मागच्या तुम्ही बघितलं असेल, दोन महिने आपण मार खाल्ला होता. आता बैलानं जेव्हा डबल पायवर धरलाय तेव्हा आता बैल आता या एक महिन्याभरात बैल अजून डबल पळायला लागलाय.
म्हणजे त्या पायाचं जर त्याला नीट करायला गेलं तर वेगळंच होतंय.
वेगळं होतंय म्हणजे बैलच पळत
अनेक लोक म्हणले डागा ही करा ती करा.
नाही. नाही नाही ते आपल्या डोक्यात काय नसतं, कोण म्हणलं हे करा ते करा, आपण काय तसलं करत
बैल असं हाय तसंच पळणार, त्याला काय डॉक्टर नाही काय नाही, आता हाय तसंच पळवणार. ती लय उ- उपचार केलं म्हणून ती पळाला नाही बैल, लक्षात घ्या एवढा.
म्हणजे किती उपचार करते ते आपण. हे आम्हाला वाटते या सहा महिन्यात जेने सांगेल ते उपचार केलाय. मला वाटते त्याला दोनशे तीनशे इंजेक्शन केली असतील. प्रत्येक जणांनी याचं इंजेक्शन करायचं सलाईन लावायची, इंजेक्शन करायचं सलाईन लावायची, जे डॉक्टर येईल ती तसंच तीच चालू होत. त्याच्यामुळे ते आता सगळं आपण बंद केलं. आता हाय ती राजा प्रेक्षकांच्या ज्यांचं त्यांच्यावर प्रेम आहे त्याच्या मनानं तो पाळणार, त्यामुळे आपण त्याला इथनं पुढं काहीही करणार नाही. बैल राजा हाय असाच पळवणार.
तर राजाला तर मुंबईला न्यायचा अं, आहे का मुंबई वगैरे?
पुण्याला बैल आपण नेत नाही, मुंबईला काय नेणार? इथं पुण्याला जायला बसत नाही, मुंबईत जाऊन तिथं काय जिंकणार आहे बैल शर्यत मग.
तर आता अं, शेटात तुम्ही बघताय राजा राजाचा विषय काय आहे, राजाला म्हणजे अं, इरच आहे एक प्रकारे. जर अं, दोन मैदानात जरी मार खाल्ला त्यानं म्हणजे सेमीला तरी पण अं, तो म्हणजे अनेक लोक म्हटले त्याचं नियोजन कोण लाव, म्हणजे हे कोण त्याचे अं, त्याला गती किती आहे ही कोण कोणी सुद्धा सांगू शकत नाही बा एवढी गती आहे राजाला, त्याची गती तोच ठरवणार.
हो हो त्याची ती ग- गती ठरवणार. तुम्ही बघा की आता फायनलचं तुम्ही बघा की व्हिडिओ.
राजा राजा बैल असा आहे म्हणजे हुशार झालाय तो. गटाला तो बैलाचा अंदाज घेतो, कुठलाही बैल घाला गटाला त्याला, राजाला गटाला तुम्ही खोंड जरी गाठलं तरी त्याला वाढच पडणार आणि बैल गाठलं तरी वाढच पडणार. सेमीला आणि फायनलला राजा त्याला बरोबर म्हणजे तो का राजा काय आहे ते दाखवून देतो.
बर. आता बैल म- म्हणजे आता बैल बघा आता अड्ड्यात आल्यानंतर म्हणजे अनेक लोक असे आहेत की की बैलाचं ब- अड्ड्यात यायच्या वेळेस काय घालत नाही, ती पाणी सुद्धा पाजत नाही, म्हणजे पाणी पा घरी पि पितच नाही तर घातलंच नाही तर पेना कुठं ओल्या पोळ्या म्हणजे अगदी मोकळ्या पोटानं आणते ती. पण राजा फुगून खाऊन येतो.
न खाऊन येतो ते आड्यात पण खाते, गटाला पाणी पिते, सेमीला पाणी पिते. आता फायनल झाल्यावर तुम्ही लाईव्ह दाखवा पाणी पिते का नाही. फायनल झाल्यावर तर पाणी पिते, तेव्हा टेम्पोत भरायचा आणि मग घरी जायचं.
पाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जर शरीरातलं पाणी कमी.
पाणी पाहिजे हो. आपण पळल्यावर ना कसं आहे दमतोय ना आपण पण, मग आपण विश्रांती खाऊन पाणी पितोय ना, तेव्हा आपल्याला जरा ताकद येते. तसं त्याला पण पाहिजे ना.
बरोबर.
त्याला जर पाणी जर तुम्ही दिलं तर ते नरडं वाळतच जाणार आहे. आज तीन फेरं पळायचं इथं, ते का सुखानं पळायचं आहे का? सुखानं पळून एक नंबर होत नाही ना.
बर.
त्यामुळे त्याला पाणी ही गरजेचं आहे. वैरणी घाला ती नुसती खोटी म्हणाय की आदल्या दिवशी घालायचं नाही, बैल पळत नाही, काहीही नसतं. बैलाला जेवढं आपण जसं घरात नाही येतो तसं बैलाला पण घरात आणायचं.
बर.
म्हणजे आपण जशी आपल्या जीवाची काळजी घेतोय तसं फक्त त्याला बोला येत नाही, त्याच्या जीवाची आपण काळजी घेतली पाहिजे.
आता स- तुम्हाला एक अं, हे करतो, जेवढा त्याच्यावर गर्दी जर त्याला मॉब ज्यादा असला ना तो एक नंबर करतोय.
मग मग त्याला कळते की बाबा आपल्याला बघा आज लई माणसं आलेली, मग ती एकच नंबर करते. आता आज बघा, आता दोन तीन मैदान एवढी माणसं नव्हती, आज आपल्या घरनिकीची शेजारची बाहेरची शंभर दोनशे माणसं होती. त्यामुळे त्याला माहित होतं आज एक नंबरच करा आणि त्यानं करून दाखव. आपला बैल आपल्याला विश्वास आहे त्याला की आपला बैल पळतो.
बाबू माने, बाबू मानेचा बाबू शेट कुणी केलं काय?
राजानंच केलं.
राजाने केलं.
होय.
ओके मित्रांनो, धन्यवाद.